नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. काजूला आधारभूत किंमत मिळवण्यासाठी शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. अधिवेशनात काजू संदर्भात योग्य निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. कोकण रेल्वे मार्गावर नागवे येथे जनशताब्दी एक्सप्रेसच्या धडकेत अज्ञात तरुणाचा मृत्यू झालाय. ही घटना सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. ताबा सुटून दुचाकी रस्त्याच्या कडेला गेल्यानं अपघात घडला. या अपघातात आंबेगाव येथील तरुण जखमी झालाय. हा अपघात काल सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास बेळगाव vengurla मार्गावर घडला. लोकसभेच्या निवडणुका कधी होणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलं असतानाच निवडणुकांचा कार्यक्रम 13 मार्च नंतर जाहीर होणार अशी माहिती सूत्रांकडून हाती आली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या आंगणेवाडीच्या यात्रेसाठी पहिल्या टप्प्यातील विशेष गाड्यांच्या फेऱ्या 1 मार्चपासून सुरू होणार आहेत. आंगणेवाडीच्या यात्रेसाठी मोठ्या प्रमाणावर भाविक येत असतात. भाविकांच्या सोयीसाठी दरवर्षी विशेष गाड्यांचं आयोजन केलं जातं. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.